एक स्त्री की जिच्या जन्मापासून ती सगळ्यांसाठी सॅक्रिफाईस करत असते, पण त्याची कोणी नोंदही करत नाही किंवा याची कोणाला कल्पनाही नसते. तर आजचा टॉपिक खूप सेन्सिटिव्ह आहे की जो तुमच्याशी माझ्याशी रिलेटेड आहे. तर चला मी शेअर करते माझ्या मनातल्या काही भावना. त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आता इथे माझं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे. शिवाय स्कूलला गेल्यानंतर मी फ्रेश झाले आणि माझं नेहमीचं असतं की फ्रेश झाल्यानंतर मी एक मॉइश्चरायझर अप्लाय करत असते. कुठलाही सीझन असो, माझं हे फिक्स आहे, कारण मला दिवसभर फेस वॉश करायलाही टाईम मिळत नसतो. जे मी सकाळी होते फ्रेश तेवढंच. तर चला आता मी तुम्हाला बोलले की एक स्त्री किती सॅक्रिफाईस करते. आता याच्यातच बघा की आपल्यालासुद्धा आपलं स्किन केअरसाठी सुद्धा टाईम नसतो किंवा स्वतःकडे बघायलाही टाईम नसतो. आपण जे टास्क पार पाडतोय ना त्यातच आपण इतके गुरफटलेले असतो की आपल्याला स्वतःसाठी टाईमच मिळत नाही. जसं की जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपण मुलगी असतो, त्यानंतर एक बायको होतो, सून होतो, नंतर आई होतो. असं आपल्या आयुष्यात एक एक पडाव येत असतात आणि प्रत्येक ह्याच्यात आपलं काय असतं, जेव्हा आपण कुवारे असतो, मम्मी पप्पांकडे असतो, तेव्हा आपल्याला एक चांगली मुलगी बनायची असते. जसं की वडिलांना हे आवडत नाही ते करू नका, भावाला हे आवडत नाही ते करू नका. म्हणजे तिथे सुद्धा आपल्याला असे बंधनं असतात माहेरी जेव्हा आपण असतो. पण सासरी आल्यावर पण वेगळं काय असतं प्रत्येक मुलीच्या बाबतीत. आता याला काही अपवाद असतील, जसे की मी, की जिला माहेरी खूप सारी बंधनं पण होती. खूप सारी म्हणण्यापेक्षा फक्त कपड्यांमध्ये बंधनं होती, जसे की वेस्टर्न ड्रेस वगैरे मी कुवारी असताना कधीच यूज केले नाही किंवा घेतले पण नाही. फक्त जीन्स टॉप वगैरे एवढं ठीक होतं, जसं की 3/4 पॅन्टपर्यंत ठीक. पण वेस्टर्न ड्रेस जी होती की जी माझी हौस राहिलेली होती, जी मला लग्नानंतर करायला भेटली. म्हणून मी तुम्हाला म्हटले की यात काही अपवाद असतात. आता प्रत्येकाचं नशीब हे चांगलं असतं किंवा नसतं, किंवा प्रत्येकाच्या नशिबात सगळंच मिळेल असंही नसतं. आता जसं मला माहेरी ह्या गोष्टी मिळाल्या नाही, पण सासरी माझा नवरा मला चांगला भेटला आहे, त्यामुळे माझा नवरा माझी सगळी हौस ही पूर्ण करत असतो. तर मला हेच म्हणायचं की पहिला पडाव जो असतो आपला एक मुलीचा, आपण त्यात एक चांगली मुलगी बनण्यात इतकं गुरफटून जातो की आपले हाऊस माऊस काय, आपली इच्छा काय, आपण याचासुद्धा विचार करत नाही. आपल्याला असं वाटतं की नको, पप्पांना हे आवडत नाही नको करायला, भावाला आवडत नाही नको करायला, असं आपल्या मनात असतं. आणि लग्न झाल्यानंतर आता बऱ्याचशा मुली असतात की ज्यांना लग्न झाल्यानंतर पण तसंच भेटतं जसं माहेरी असतं. जशी त्यांना माहेरी बंधनं असतात तशीच त्यांना सासरी पण बंधनं असतात. जसं की त्यांना माहेरी हे करू नको ते करू नको, सेम टू सेम तसं त्यांचं सासरी पण असतं. पण तरी ती बिचारी जी स्त्री असते ती एक सर्वगुण संपन्न बायको बनण्याच्या प्रयत्नात असते. त्यानंतर तिला एक उत्तम सून बनायचं असतं. उत्तम सून म्हणजे काय? स्वयंपाक असं आपण सगळं म्हणतो. आणि ज्या मुलीला कुवारपणी एकही स्वयंपाक येत नसतो, म्हणजे तिने कधी किचनमध्ये पाय पण ठेवलेला नसतो, तीच ह्याच टास्क पार पाडत पाडत अतिशय उत्तम स्वयंपाक बनवायला लागून जाते, की जिने कधी हा विचार पण केलेला नसतो की आपल्या आईपेक्षा आपण कधी चांगला स्वयंपाक बनवू शकतो. आणि एक वेळ अशी येते की जी एखादी परफेक्ट डिश असते की जी आपल्या विना कोणीच चांगलं बनवू शकत नाही, अक्षरशः आपली आईसुद्धा. तर मला हेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की आपण ह्याच सगळ्या गोष्टींमध्ये इतकं गुंतून जातो की नाही, लग्न झालंय, स्वयंपाक हा आलाच पाहिजे, सगळ्यांच्या मनात आपण आपली जागा निर्माण झालीच पाहिजे, आपण एक उत्तम सून बनलोच पाहिजे आणि सगळ्यांचे नाते जपत जपत आपण आपल्या मनाचा कधीच विचार करत नाही की मला काय करायचं होतं, मला हे करायचं होतं, मला जॉब करायचा होता, मला स्वतःसाठी वेळ द्यायचा होता, मला पण पैसे कमवायचे होते. या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो आणि आपण गुंतून जातो ते फक्त एक उत्तम सून बनण्यात. आणि यात पण काही स्त्रिया असतील की ज्यांना यश मिळत असेल, जसे की माझे सासरचे लोक की ज्यांना माझं खूप अभिमान आहे, कौतुक आहे, ते माझं नेहमी कौतुकही करतात चार लोकांकडे, कारण त्यांना दिसतं की ही स्वतःचं घर सांभाळून, मुलं सांभाळून, घर स्वच्छ ठेवून आणि स्वतःसाठी काहीतरी करू बघते. त्यामुळे त्यांनी कधी मला अडवलेलं नाही की तू हे करू नको किंवा ते करू नको. जसं की माझा नवरा आहे की ज्याला माहिती आहे की ही किती पण एक्स्ट्रा झाली, म्हणजे एक्स्ट्रा वर्क जरी तिने केलं तरी घरात ही चिडचिड करणार नाही आहे किंवा काही कमी पडू देणार नाही आहे किंवा मुलांकडे दुर्लक्ष होणार नाही आहे. तर माझा नवरा आहे की माझी हौस पूर्ण केल्याविना राहणार नाही. तर एक तरी टास्क की मी तरी पार केलेला आहे, जसं की एक उत्तम सून बनण्यात, सर्वगुण संपन्न बायको बनण्यात. पण अशा याच्यामध्ये मी स्वतःला विसरलेले नाही आहे. माझा जो काही छंद आहे, मला जे काही आवडत होतं ते मी करत आहे. मान्य करते या सगळ्या याच्यामध्ये नवऱ्याची साथ हवी असते आणि ती प्रत्येक स्त्रीला भेटतेच असं नाही, पण मी स्वतःला खूप नशीबवान समजते की माझा नवरा आहे की मला प्रत्येक याच्यात सपोर्ट करतो. तर मैत्रिणींनो, मला एकच सांगायचं आहे, तुम्ही सगळं टास्क पार पाडत असताना स्वतःसाठी पण वेळ द्या, स्वतःच्या मनाचा विचार करा की तुला काय करायचं होतं. आपण जेव्हा कुवारे असतो तेव्हा कधी आर्थिक परिस्थितीमुळे आपण हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. तेच तुम्ही लग्नानंतर जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही ते करण्याचा प्रयत्न का करत नाही? आणि कुठलंही करण्यासाठी वय काही मॅटर करत नाही. तुमचं वय काही असू द्या, तुमच्या मनात जर इच्छा असेल ना आणि प्रबळ शक्ती असेल ना, तर तुम्ही करू शकतात. सगळं जे आपल्याला कुवारं असताना भेटलं नाही ते आपण लग्नानंतरही करू शकतो, जसं की मी करत असते. आता साधं म्हणजे एक एक्झाम्पल देते की जेव्हा लग्न झालेलं नव्हतं तेव्हा आपले फेसबुक वगैरे सोशल मीडिया होते, तेव्हा मला साधं फोटो टाकायला पण म्हणजे बंधनकारक होतं की नाही, फोटो सोशल मीडियावर गेले नाही पाहिजे किंवा हे नाही झालं पाहिजे, तसं नाही झालं पाहिजे. पण आता तेच घ्या की मला लग्नानंतर एवढं फ्रीडम भेटलं आहे की अक्षरशः फोटो असू द्या की व्हिडिओ असू द्या, काहीही माझं सोशल मीडियावर आता डायरेक्ट जातं. तर मग असं काहींचं नशीब असतं की जे लग्नानंतर खूप छान, आता मला शब्दच आठवत नाही आहे, की खूप छान सुधरूनही जातं की त्यांना सगळं फ्रीडमही भेटतं. तर त्यानंतर असते सर्वगुण संपन्न बायको बनण्याचा टास्क. आता आपल्या सगळ्यांसोबत तेच असतं की घरातलं आवरणं, स्वच्छता ठेवणं, सासरच्या लोकांचं करणं, सगळ्यांचे मन जपणं, सगळ्यांना एकत्र धरून ठेवणं, हेच खरं एक सर्वगुण संपन्न बायकोचे गुण असतात. आणि तसं आपल्याला बनायचंही असतं, कारण नवऱ्याकडे आपण लग्न करून जातो तेव्हा आपल्याशी कोणीच असं म्हणजे जुनी ओळख किंवा काही कनेक्टिव्हिटी नसते, ती आपल्याला स्वतःला निर्माण करायची असते. तर तो पण एक टास्क आहे की जो आपण शांतपणे करत असतो. आणि सेम थिंग, जेव्हा आपण हे सगळं करत असतो तेव्हा स्वतःला मात्र नक्कीच विसरून जात असतो. आता इथे माझं काय चाललेलं आहे मी ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणाल की ही फक्त टॉपिकमध्ये घुसून गेली आहे, पण ॲक्च्युली काय वर्क करते ते कळत नाही आहे. आता इथे आलेले होते प्रेस करून कपडे आहोंचे, की जे मी ठेवत होती कपाटामध्ये. पहिले प्रेस वगैरे माझं सगळं घरीच होत होतं, पण आता टाईम मिळत नाही दोन दोन मुलांचे स्कूल असल्यामुळे आणि एक्स्ट्रा वर्क जे माझं वाढलेलं आहे यूट्यूब ब्लॉगिंग त्याच्यामुळे पण. पण बघा, अशा ह्याच्यातच माझा नवरा किती सपोर्टिव्ह आहे की तुझं एक काम एक्स्ट्रा वाढले तर एक काम कमी कर. लगेच त्यांनी कपडे आहेत की जे बाहेर द्यायला सुरुवात केली आणि मला म्हटले की तुझं जे आहे मन, तुझं जे म्हणतंय ते तू कर, नुसती कामात गुरफटून राहू नको. तुला वाटतंय ना असं राहायचंय तसं राहा, तुला वाटतं ना व्हिडिओ करायचे व्हिडिओ कर. म्हणजे जेवढा सपोर्ट पाहिजे ना एखाद्या स्त्रीला नवऱ्याकडून तेवढा मला हा नक्कीच भेटत असतो. आता इथे मी हातात काय आणलेलं आहे तर छत्री आहे, काही रेनकोट आहे की जे खालीच होते आणि खाली खूप सारा पसारा पण होऊन जातो. आणि आता सध्या पाऊस पण गेलेला आहे, थंडी खूप पडलेली आहे, त्यामुळे स्वेटर वगैरे सगळे वर निघाले. त्यामुळे मी सगळे जे रेनकोट वगैरे होते मुलांचे ते पुन्हा त्यांच्या जागेवर ठेवायला आणलेले. तर इथे असं माझं काही काम चाललेलं होतं. तर हां, आपला विषय होता की म्हणजे उत्तम बायको पण आपल्याला बनायचं असतं आणि त्या सगळ्यामध्ये आपण स्वतःला मात्र विसरून जातो. तर असं करू नका, तुमचं घर पण सांभाळा, सगळे नातेवाईक सांभाळा, सगळ्यांना एकत्र ठेवा आणि स्वतःच्या मनाचाही विचार करा की आपल्याला काय करायचं होतं किंवा आपल्या हातून काय सुटून गेलेलं आहे. आपण म्हणतातच ना की लग्न झालं की आयुष्य बदलतं, तर प्लीज असं आयुष्य बदलू देऊ नका. स्वतःच्या मनाचा विचार करा. तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्ही जॉब करा, घरी बसून जर जॉब शक्य होत नसेल तर घरी बसून काहीतरी इन्कम सुरू करा, पण स्वतःला मात्र बिझी ठेवा. आता लग्न झालं म्हणजे मुलं आलेच आणि मुलं म्हटल्यावर एकदम काय म्हणतात कठीण टास्क आपल्यासमोर येतो तो म्हणजे आई. आई होणं खरंच जगातलं जेवढं मोठं सुख आहे ना तेवढं मोठं कठीण टास्कही आहे. कारण बाळ आल्यापासून त्याचं सगळं करणं, तर ते स्कूलमध्ये जाईपर्यंत त्याला शाळेचं वळण लागणं एवढा मोठा टास्क आहे की जो आपल्याला पार पाडायचा असतो. आणि मुलांचं तर विचारू नका, आजकालची मुलं इतकी एक्स्ट्रा फॉरवर्ड आहेत की आपण त्यांना काही सांगायला गेलं की ते आपल्याला चार गोष्टी सुनावतात. पहिले बायका आपल्याला म्हणायच्या की आम्ही चार चार मुलं सांभाळले, पाच पाच मुलं सांभाळले आणि तुम्ही एक आणि दोनमध्ये थकून जातात. कारण पहिले मुलं पण असे नव्हते ना की जसे आत्ताचे आहे. तर साधारण आत्ताच तुम्ही इथं घ्या, मी फरची पुसत होते आणि ती चेअर आहे परमची, ती खाली मी ती वर ठेवलेली, पण नाही, तो किती आगाऊ आहे, त्याने वरची चेअर पुन्हा खाली आणली, तिथं बसला. आणि मी ओरडले त्याला की अरे मला फरची पुसायची आहे. तर त्याने काय करावं तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. त्याने डायरेक्ट त्याची चेअर उचलली की जी सोफ्यावर ठेवली आणि डायरेक्ट सोफ्यावर जाऊन त्या चेअरवर बसला. आता तुम्ही सांगा, जर पडला असता तर किती मोठा प्रॉब्लेम आता झाला असता, किती त्याच्या चेहऱ्याला लागलं असतं. पण नाही, म्हणतात ना एक्स्ट्रा फॉरवर्ड, अशी काही आजकालची मुलं आहे. मी त्याला म्हणतही होते की अरे पडशील, पण नाही ऐकतील ते माझे पोरं कसले. आणि आता इथं एक तुम्हाला दिसेल, इतका हुशार आहे, एक सॉक्स काढून टाकला आणि एकच सॉक्स राहू दिला. मी त्याला म्हटले की अरे असं एकच का घातलेला आहे, तुला काही माहिती का फॅशन आहे, असं मला उत्तर भेटलं. म्हणजे विचार करा, 3 वर्षाचा मुलगा मला फॅशन सांगतोय, तर कसे बरं आपण 4-4 5-5 पोरं सांभाळले असते, याचा तुम्ही सुद्धा एकदा विचार करा. आणि त्यानंतर फायनली मी असं माझं क्लिनिंगचं काम केलं आणि परमने एक सॉक्स की जो काढून ठेवलेला होता तो बघून मला खूप मात्र हसू येत होतं. आणि इतके कठीण मुलं आहेत माझे की जे कोणाचे नसतील. म्हणून मी तुम्हाला तेच सांगते की एक उत्तम आई म्हणजे आदर्श आई बनण्याचं सुद्धा एक खूप कठीण टास्क आहे. मुलांना वळण लावणं, मुलांसाठी म्हणजे खूप सॅक्रिफाईस हे करा.
करावं लागतं.
पण या सगळ्यामध्ये तुम्ही गुरफटून राहू नका, स्वतःसाठी वेळ द्या. नाही तर शेवटी आयुष्याच्या शेवटी आपल्याला एकच प्रश्न पडेल की आपण केलं काय. फक्त घर, मूल, बाळ याच्यातच आपण गुरफटून राहिलो, दुसऱ्याची मनं जपता जपता स्वतःचं मन मात्र आपण विसरून गेलो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा टॉपिक कसा वाटला तेही मला नक्की कमेंट करा. आणि हेच जे मी बोलली ते तुमच्याशी माझ्याशी सेम रिलेटेड आहे. जर तुम्हाला वाटलं असेल काही तर प्लीज एक लाईक करा, छानशी कमेंट द्या आणि स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःलाही तेवढंच जपा आपण जेवढं दुसऱ्यांना जपत आहोत. चला भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा, जशी दुसऱ्यांची काळजी घेताय तशी स्वतःचीही काळजी घ्यायला विसरू नका. चला मग आजचा टॉपिक इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.